आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर तालुक्यातील चिचाळा येथील शेतकऱ्यांना प्रसिद्ध हवामान तज्ञ panjabrav dhag यांचे मार्गदर्शन. कापूस सोयाबीन पीक चर्चासत्रामध्ये प्रसिद्ध हवामान तज्ञ panjabrav dhag यांनी चिचाळा गावातील व परिसरातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. हवामानाचा अंदाज घेऊन शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील कामे करावे असे आवाहन या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना दिले. कार्यक्रमाचे आयोजक अक्षय कृषी केंद्र उमरेड व वरद क्राफ्ट सायन्स यांच्या विद्यमाने कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाला उपस्थित चिचाळा गावातील सरपंच प्रणिता पडोळे तसेच बोटेझरी सरपंच सुनील भाऊ कुंबरे, प्रगतशील शेतकरी प्रमोद बावनगडे तसेच उमेश भोयर, रवी मलवंडे, रामोजी झाडे, विजयजी कारमोरे परिसरातील मान्यवर प्रगतशील शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्वांनी कार्यक्रमाची भरभरून साथ दिली आणि कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन अमोल राऊत यांनी केले.
म्हणजे आता इथून इकडे बाजूला दहा किलोमीटरच्या अंतराने तिकडे आता पाऊस पडणार आहे, पण याच्यानंतर रात्रीच्याला मात्र तुमच्या गावामध्ये जोराचा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाजात लक्षात येते. म्हणजे हे तुमच्या गावालाच नाही तर तुमच्या ह्या म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पडणार आहे, दररोज वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, पोळा बावीस तारखेला आहे ना, तर पोळ्याला मात्र सूर्यदर्शन होणार आहे. मग त्या दिवशीपासून म्हणजे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेपर्यंत तुम्ही काय करा, शेतीचे कामं करून घ्या, फवारण्या करून घ्या, खतं घालून घ्या. त्याच्यानंतर काय होणार आहे, परत पाऊस कधी येणार आहे ते सांगतो. सव्वीस ऑगस्टला परत पाऊस येणार आहे, म्हणून हे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसचा परत हे तुमच्या पूर्व विदर्भातला अंदाज लक्षात घ्या. योगायोग मी पूर्व विदर्भात आहे म्हणून तुम्हाला सांगतो, म्हणजे सगळ्यांचाच अंदाज लक्षात घ्या. त्याच्या.
तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.